नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय कोबीपासून छान कुरकुरीत भजे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भजे बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली आपण. तर इथं बनवायचे आपल्याला कोबीपासून छानपैकी कुरकुरीत भजे. तर त्याच्यासाठी छान असा कोबीसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आणि दोन आपण मीडियम आकाराचे कांदेसुद्धा चिरून घेतले, कचोरी मेथी आणि कोथिंबीर. इथं एक ते दीड वाटी आपण बेसन पीठ घेतलं, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, मीठ, ओवा, जिरे, हळद आणि धना पावडर. आणि इथं आपण लाल मिरच्यांचं वाटण करून घेतलं ठेचा. तर त्या ठेच्यामध्ये आपण वाटण करून घेतलं आहे, तर जेणेकरून त्याच्यामध्ये लाल मिरची आणि ओवा, जिरे, लसूण असं वाटण करून घेतलं. तर लगेचच आपण आता इथं सर्व साहित्य आहे ते एकत्र करून घेणार आहे. तर इथं बेसन पीठ घेतलं तर त्याचं स्वच्छ चाळून घेतलं आणि तांदळाचं पीठसुद्धा स्वच्छ चाळून घेतलं. तर इथं आपण हातावर क्रॅश करून इथं ओवा घालून घेतला. तर ओवा हातावर चुरून घालायचा म्हणजे छानपैकी त्याचा सॉस टिकून राहतो. अर्धा चमचा इथं जिरे घातले आपण वाटणामध्ये, ओवा आणि जिऱ्याचं सुद्धा वाटण केलं थोड्या प्रमाणामध्ये. तर अर्धा चमचा हळ हळद पावडर, अर्धा चमचा धना पावडर, तुम्ही गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. आणि इथं आपण तांदळाचं पीठ घेतलं तर ते सुद्धा घालून घेतलं. तांदळाच्या पिठाने छान असे कुरकुरीत आपले भजे होत्या. आणि जेवढा होईल तेवढा बारीक चिरून इथं कोबी घ्यायचा. तर बघू शकता छान बारीक चिरून इथं कोबी घेतला आणि दोन छोट्या आकाराचे कांदे होते ते उभे चिरून घेतले, ते सुद्धा हातावर असे कुचकारून घालून घ्यायचे. तर तुम्ही निवदा वगैरेला कधी कांदा वगैरेचे भजे चालत नसेल तर तुम्ही फक्त कोबी घालून भजे केले तरी खूप सुंदर होत्या. तर छान कांदा कुस्करून घालून झाला का लगेच भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि कचोरी मेथीसुद्धा घालून घेतली. कचोरी मेथीने खूप छान लागत्या भजे. तर कचोरी मेथीसुद्धा घालून घेतली. लगेचच आपण इथं लाल मिरचीचा ठेचा करून घेतला आहे, तो सुद्धा आपण घालून घेणार आहे. तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता किंवा लाल तिखट पावडर टाकली तरी चालू शकता. तर इथे मी लाल मिरची, जेणेकरून बाजारातून आपण मिरच्या आणत्या तर ते पिकलेल्या राहतात, त्याच मिरच्या मी इथं वाटण करून घेतल्या. तर त्याच्यामध्ये लसूण, जिरे, ओवा आणि हिरवी मिरची असे हे वाटण करून घेतले जाडसर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर जेणेकरून जेवढं आपल्या कोबीला पाणी सुटतं अगोदर त्याच पद्धतीने सर्व पिठं आपण एकत्र करून घ्यायचं. तर लगेच पाणी टाकायची घाई करायची नाही, जेणेकरून सर्व आपण मीठ टाकलं तर लगेच भाज्यांना पाणी सुटतं आणि कोबीला पाणी सुटतं. तर कितपत पाण्याची गरज आहे तरच पाण्याचा वापर करा, नाही तर पाणी टाकू नका. अगोदर लगेच पाणी टाकायची घाई करू नका, नाही तर तुमचं मिश्रण पातळ होण्याची शक्यता राहील.
तर मस्तपैकी ह्या पद्धतीने सर्व पीठ आपण मिक्स करून घेतले. बऱ्यापैकी पाणी सुटलं तर थोडंसं पाणी टाकायची गरज आहे, तर आपण थोडंसं हातावर घेऊन पाण्याचा हपका मारून घेणार आहे किंवा छान असं मळून घेणार आहे. तर जास्त पाणी एकदम टाकू नका किंवा लगेच सारण पातळ होईल आणि सारण पातळ झालं का तुमचे भजे कुरकुरीत होणार नाही. तर थोडं थोडं ह्या पद्धतीने हातावर घेऊन आणि छानपैकी मळून घ्या एकसारखं, जेणेकरून तांदळाचं पीठ, कोबी आणि आपलं बेसन पीठ तर छान मिक्स झालं पाहिजे सगळं साहित्य. आणि मस्त असं मळून झालं तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर साईडला आपण कढईसुद्धा गरम करायला ठेवली आणि तेलसुद्धा छान गरम झालं तर लगेचच आपण आता इथं भजे सोडून घेणार आहे. तर मस्त तेल गरम झालं तर लगेचच आपण आता इथं भजे सोडून घेणार आहे. तर छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आणि ह्या पद्धतीने असे पातळसे ठे सोडले तर जेणेकरून आपण कांदा भजे, खेकडा भजे म्हणतो त्या पद्धतीने सोडले तरी छान कुरकुरीत होत्या. आणि तुम्हाला गोल भजे पाहिजेल तर तुम्ही आडवा कोबी चिरायचा, उभी कोबा चिरू नका, जेणेकरून आडवा कोबी चिरला तर छान असे गोल गोल भजे सोडता येत्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने. आणि गॅस क कमी करायचा किंवा मंद गॅस करून आपण तळून घेणार आहे, जेणेकरून वरून छानपैकी क्रिस्पी होत्या आणि आतून छान असे खुसखुशीत होत्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान आतपर्यंत तळले गेले पाहिजे. तर मस्त भज्यांचा कलर चेंज व्हायला लागला आणि गॅस हा कमीच ठेवायचा. बघू शकता कमी बुरबुड्या निघायला लागल्या म्हणजेच आपले आता भजे तळल्या गेले. थोडासा कलर चेंज झाला का लगेच आपण काढून घेणार आहे आणि मस्त कुरकुरीत झाले तर बघू शकता. चला तर आता एक बॅच आपली तळून झाली, लगेच डिशमध्ये काढून घेऊ आपण. आणि बघू शकता एकदम कुरकुरीत आणि सोनेरी कलर आलाय तर बघू शकता. तर आपण इथं तांदळाचं पीठ टाकल्यामुळं छान कुरकुरीत भजे होते आणि कुठल्याही भजे करताना तांदळाच्या पिठाचा थोडासा वापर केला तर मस्त कुरकुरीत भजे होत्या. तर दुसरी बॅच आपण ह्याच पद्धतीने सोडून घेणार आहे. तर थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, पुन्हा गॅस कमी करायचा, जेणेकरून वरतूनच पटकन लगेच आपले भजे का काळपट होत्या किंवा लाल होत्या आणि आतपर्यंत कच्चे राहत्या. तर कमी गॅस करून भजे तळले तर छान असे कुरकुरीतसुद्धा होत्या आणि आतूनसुद्धा व्यवस्थित भाजल्या जात्या. तर आपण हे सुद्धा ह्याच पद्धतीने काढून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी आपले भजे रेडी झाले. चला तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.